हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकू, त्याची तयारी करायला आम्हाला जायचं आहे. चला तर मग तुम्ही पण चला, आम्ही कशा प्रकारे तयारी करतो आणि रांगोळी काढतो ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इकडं चालू आहे आमची रांगोळी काढायचं. तेजस्विनी ताई, ओ तेजस्विनी ताई, इकडं आम्ही डेकोरेशन केलंय. ऍक्च्युली हे मी नाही केलंय, सीमाताई यांनीच केलंय. सीमाताई हे बघा, मिनल, ओ ताईवरती बघा. आणि इकडं बघा, यांनी टेंट मध्ये किती छान डेकोरेशन केलंय. संती कुंकूचं आहे तर. आणि हे बघा, मी पण इथं रांगोळी करते, मी दाखवते तुम्हाला एक मिनिट. हे बघा, इकडं कलर टाकायचं काम चालू आहे. आणि इकडं मी मेन एंट्रन्सची रांगोळी हे मी काढते, इकडं गार्गी मला हेल्प करते.
अभी देखो, स्माइल सीमा, स्माइल शीतल.
अशा प्रकारे आम्ही संपूर्ण रांगोळी काढून घेतली आहे. ही रांगोळी पूर्ण झाली आणि मी तुमचं हे पॅसेजमध्ये रांगोळी दाखवते. हे पण त्यांनी सुंदर अशी प्रकारे रांगोळी काढून घेतली. आता आम्ही घरी जातो, तयारी करतो आणि लगेच खाली येतो. हे बघा,
तर सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि रोजच्या धकाधकीच्या जीवनात इतके कामं पटापट आवरून अगदी वेळेत खाली आल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सगळ्यांना माहितीच आहे की हिंदी में बोलती हूँ, सबको पता ही है कि भारतवर्ष में अलग अलग त्योहार है और अलग अलग त्योहार का अलग अलग महत्व है. दिवाली है, दशहरा है, होली है, मकर संक्रांति है, है ना.
गुढी गुढीपाडवा आहे.
तो हर एक त्योहार हम बहुत ही सुंदर पद्धत से या बहुत ही उत्साहपूर्ण तरीके से हम सेलिब्रेट करते हैं. तो अभी आप सबको ये पता ही है कि हर दिन हर कोई भी लेडी जो है वो हाउस होल्ड वर्क में बहुत ज़्यादा बिजी रहती है. सुबह से उसकी घड़ी जो चलती है रात तक वो सो जाती है, लेकिन उसके करती है. लेकिन ये सब चल, ये सब जब चलता है तो उसको कभी कभी अप्रिशिएशन मिलता है, है ना. ये जो है ये सारे काम बट ऑब्वियसली त्यांच्यासमोर दुसरा दुसरीला अमोरासमोर उभं राहायचं आपल्याला, ठीक आहे. ठीक आहे, आता तुम्ही हे करा थोडं, पण आपण ट्राय करू की प्रत्येकीला हळदी कुंकवाचा मान मिळावा. तर जागच्या जागी
असं सरळ उभं करा, उभं राहून, नाही तर बस कसं एकमेक समोरासमोर.
हा ठीक आहे या ना, तुम्ही तुम्ही सगळे समोरासमोर उभं राहू आपण.
तसंच करायचं की.
दुसरी लाईन प्रत्येकीने एकामेकीला लावायचं आहे, लावल्यावर ते द्या. कोण तू पण घे हळदी कुंकू.
करिश्मा पाठीमागे बाजू, करिश्मा बाजू बाळा.
तू इकडून दे करिश्मा, मागच्या साईडने, म्हणजे काय होईल, व्हिडिओ व्यवस्थित होतील.
ओके.
प्रत्येक जण आपला पार्टनर असू सोबत तिकडे सर यांच्यासोबत
पुढे यायला लागेल,
हा
म्हणजे फोकस ना चांगलं होईल.
समोर समोर
हो ताई, इकडे बघा. तुम्ही त्यांना द्या आता.
व्यक्तीला लावलं की तिने मग
तिळगुळ दिले
हा
तिला लावायचं.
मीनाक्षी ताई, हा बघा.
त्यांना? नाही ते पुढे ना, राहिलेले ऍडजस्ट होतील तिथे.
चला या पुढं. आ जाओ आ जाओ, इधर आ जाओ सारे लोग. ताई ताई नको, दोन मिनिटं नका लावू. हा मी सांगितलं. एक एक मिनिट फक्त, मग आपल्याला लावू परत करू सुरू. चला.
अ, पुढच्या बायकांनी जॉईन होऊन जा ना आपण. हॅलो, ज्या उरल्या आपण परत रांगेत लागून जाऊ. इकडे सरका तुम्ही, पुढे पुढे सरका थोडंसं. ज्या उरल्या त्यांनी त्यांचं हळदी कुंकू पेंडिंग आहे त्यांनी. आपका हो गया? ज्यांचं हळदी कुंकू व्हायचं आहे त्यांनी कृपया समोर या, समोर या. आपला आपला पार्टनर पकडा.
माझं नाहीये.
माझ्यासाठी थांबा. शीतलताई इकडे बघा. रितू, लुक ॲट मी. नाही.
नाही करते का?
माझं बाकी आहे ना.
कोणाच्या हातात देऊन दे. शीतल, शीतल, अनाऊन्स करना कोण राहिला, कोण राहिला त्यांनी उभं राहणार नाही. याच्यावर माईकवर
हॅलो, जर हळदी कुंकवाचं कोणी राहिलं असेल तर प्लीज समोर येऊन आपला वाण आणि हळदी कुंकू घ्यावं प्लीज.
अनाऊन्स कर, अनाऊन्स. सगळ्यांनी जागेवर बसायचं आहे, उखाणं घ्यायचंय.
ओ, इकडे बघ.
माझं लक्ष
खाली दिसत नाही.
कुछ बाकी है तेजस्वी आपके साथ शेयर करेंगे, प्लीज कोऑर्डिनेट विद तेजस्वी. आप पहले नीचे बैठे अपने प्लेस पे जहाँ आप पहले बैठे थे.
शोभा, आपको चाहिए? किसको चाहिए येलो? मेरे पास है येलो. येलो डर्टी येलो. एक्सचेंज करती हूँ मैं. निर्मला ताई, बाजू ना. ओ निर्मला ताई.
चला, आता माईक प्रत्येकाच्या हातात मी देणार आहे. प्रत्येकीने उखाणा घ्यायचा आहे. उखाणा कोट कोट लेना है. भाभी हो, भाभी, ध्यान नहीं है आपका. मैं बोल रही हूँ, माइक दूंगी आपको.
हा हा.
तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, राजेश रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
बरोबर. नीचे नीचे दे दो. हं.
आता तिळगुळ पण खाल्लाय, जोर आला पाहिजे टाळ्या वाजवताना.
हा, आणि मोठा घ्या, हा, मोठा घ्या.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, तानाजीरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
ताई ताई हा.
हिरवीगार झालं नदीच्या काठी, अंबादासरावांचं नाव नाव घेते तुमच्यासाठी.
निळे निळे नभात उगवतो शशी, संतोषरावांचे नाव घेते सोसायटीच्या हळदी कुंकू दिवशी.
वाव, तिकडे तिकडे.
जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, नारायणरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
एकदम मस्त.
खूप छान. समोर समोर माईक तिकडे.
चला चला पुढे.
तिरंगी झेंड्याच्या मध्ये अशोक चक्राची खूण, अशोकरावांचे नाव घेते जाधवांची सून.
हल्दी कुमकुम के लिए मैं आज हुई हूँ सज धज के तैयार, अनिल कुमार के लिए बांधी है मैंने सात जन्म की बेड़ी.
हाँ ठीक है. हाँ ले लो, एक ही मत बोलो.
हल्दी कुमकुम के लिए मैं आज सज धज के हुई हूँ रेडी, नारायण कुमार के लिए जिको बांधी है मैंने सात जन्मों की बेड़ी.
उगवला आकाशी, महेंद्ररावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
त्या मा- पाठीमागे दोन बाकी आहे.
कोण सुटलाय मागे?
ह्या दोन दोन दोन.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, विष्णुरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
चला चला, आता माईक वाला ताई घेणार आहे माव नाव. हा.
शिर्डीत साई, पंढरपुरात विठ्ठल रखुमाई, अमोलरावांचं नाव घेते अमृतची मी आई.
छान छान.
टाळ्या झाल्या पाहिजे. मी आता सांगितलं, एक शक्ती दुसऱ्या शक्तीचा सन्मान करते, तर जेव्हा ते घेते तर टाळ्या नक्की वाजवल्या पाहिजे. टाळ्यांमध्ये कंजूसी नको.
मंगळसूत्रांच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, हेमंतरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
आता तुम्ही
आता एकदम बाल्कनीमध्ये जाते. बाल्कनी मेंबर्स, कुछ भी लो, मुझे नहीं पता.
तेजश्री ताई बाजू. हा.
हॅलो. सड़क पे सड़क, सड़क पे कंकर, विनोद की शिवशंकर, मैं पार्वती.
हा.
हो नानी.
डब्बी में डब्बी, डब्बी में केक, मोतीराम जी है मेरे लाखों में एक.
ओहो मीनू खाना है क्या?
हा, टीचर टीचर जोरात.
इंस्टाग्रामला टाकलंय आम्ही स्टेटस पुढी, इंस्टाग्रामला टाकलंय आम्ही स्टेटस पुढी, आमचे सुशांतराव आहे खूपच मुडी.
मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, नितीन रावांचं घेते नाव हळदी कुंकाचा आहे साज.
तिळगुळांचा मान, संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, प्रशांतरावांच्या जीवावर देते हळदी कुंकाचा वाण.
सोनू घे बाळा नाव आता.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, धीरज रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
चला निर्मलाताई.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, सचिनरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
शीतलताई, शीतलताई, शीतलताई राहिल्या.
शंकराला आवडतो बेल, विष्णूला आवडतो तुळस, सोमनाथरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
किती जोरात जोरात.
बकुळीच्या वेलाला पाणी घालते वाकून, बकुळीच्या वेलाला पाणी घालते वाकून, किरणरावांचं नाव घेते तुमचा मान राखून. रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते. कृष्ण रास खेळे गोपिकेच्या वेळी, अविनाश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
रीता, आपका नंबर.
हल्दी कुमकुम के लिए मैं आज सज धज के हुई हूँ रेडी. हल्दी कुमकुम के लिए आज मैं सज धज के हुई हूँ रेडी. संतोष जी को बांधी है मैंने सात जन्मों के लिए बटी.
सॉरी.
कोल्हापूरची लक्ष्मी, तुळजापूरची भवानी, शरदरावांचं नाव घेते मी त्यांच्या अर्धांगिनी.
तुम्ही तुम्ही.
गुरुवारी झाले आमचे लग्न, गुरुवारी झाले आमचे लग्न, इंद्रजितरावांचं नाव घेण्यात मी झाले मग्न.
देखते आए हैं सारे मेहमान तुमको, मेरे लिए घर में बनाया है शीरा तुमको.
कुंकवात सोन्याचं ताट, ताटात आहे चांदीची वाटी. संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी सोन्याचं ताट, ताटात आहे चांदीची वाटी. वाटीत आहे तिळगुळ, तिळगुळाची खूप आहे गोडी. वाटीत आहे तिळगुळ, तिळगुळाला आहे खूप गोडी. परागरावांचं नाव घेते, आमची सुपर जोडी. लावत होती कुंकू, त्यात पडला मोती, अजयराव माझे पती, सांगा भाग्य माझं किती.